दोन हजार पंचवीसचे आज लोहा कंधारचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांचा भव्य आज अ, कृषी जो स- उत्पन्न कृषी जो सोहळा आहे तो आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. सर, काय सांग, एवढी जनता देगलूर शहरामध्ये आपलं प्रेम आहे, अजून बी आपल्यावर प्रेम आहे.
विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं शिव शिवस्मारक समिती आणि शिवजन्म महोत्सव समिती या दोघांनी मिळून संयुक्तिकरित्या तीन दिवस वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी या भागाचा माजी खासदार मी या भागाचा माजी खासदार म्हणून मला त्यांनी आग्राने या ठिकाणी निमंत्रित केलं. कृषी प्रद प्रदर्शनाचं उद्घाटन माझ्या हस्ते त्यांनी ठेवलेलं होतं, त्याचं उद्घाटन आपण केलं. खरं तर मी मनापासून या सगळ्या तरुण मंडळीचं अभिनंदन करेन की छत्रपती शिवाजी महाराजांचं उचित असं स्मारक देगलूरकरांच्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी उभा केलं आणि त्याला कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून माझा कैलासवासी आमदार अंतापूरकर साहेबाचा जो काही हातभार लागला त्याबद्दल त्यांनी कृतज्ञता जी व्यक्त केली, खरं तर गरज नाही आहे, आम्ही पण एक कार्यकर्ते आहोत, आमची ती ड्युटी आहे, परंतु त्याची जाण ठेवून मला या ठिकाणी बोलवलं, माझाही सन्मान या ठिकाणी केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आता राहिला प्रश्न की आपण सांगताय की देगलूरकरांचं प्रेम आहे, ही गोष्ट खरी आहे की आजपर्यंतच्या इतिहासात कुठलाही लोकसभेचा सदस्य निवडून आल्यावर पाच वेळेस सगळ्यांची जी टोटल जर बेरीज मारली तर मला असं वाटतं की मी जवळपास एकोणतीसशे तीस वेळेस पाच वर्षाच्या काळात देगलूर भागामध्ये येऊन गेलो. देगलूरकरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विशेष प्रेम केलेलं आहे, याची उतराई मी कामाच्या मार्फत करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं झालेल्या निवडणुकीत माझा पराभव जरी झाला तरी शेवटी संबंध असतात, एखाद्या निवडणुकीत हारजीत ही होत असते. कार्यकर्त्यांनी प्रयत्न करणं, त्यावेळेसचं वातावरण आणि वातावरणावर निवडणुका होतात आणि अशा एका परिस्थितीमध्ये माझा त्या ठिकाणी पराभव जरी झाला तरी संबंध हे कायम आहे ते दाखवण्यासाठी शिवस्मारक समितीनं मला या ठिकाणी निमंत्रित केलं आणि मी देगलूरला आलो. परवाही आपण बघितलं असेल की माझे मित्र अशोक गंधपवार त्यांचे वडील वारले होते, त्यांच्या घरी सांत्वनाला येऊन गेलो. मरकेलसारख्या भागामध्ये कुस्त्याचे सामने होते, त्याच्या उद्घाटनाला मी येऊन गेलो. आणि वारंवार लोकांना असं वाटतं की आपल्या भागामध्ये हा लोकप्रतिनिधी आला पाहिजे आणि त्यातून आमचे संबंध निर्माण होतात, तो संबंध टिकवण्याचा माझा प्रयत्न आहे.
सर, अजितदादा गटामध्ये आज आपण गेल्यापासून अनेक देगलूरचे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्या संख्येत जोडले गेले, काय सांगा?
देगलूरचेच नाही तर जिल्ह्यामधले अनेक माजी आमदार, माजी खासदार, अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी तयार आहे. त्याचं कारण असं आहे, शिवशाही फुले आंबेडकरांना घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादाकडे आता बघताय. भारतीय जनता पक्षाकडे काही विशिष्ट अडचणी आहेत, म्हणजे लोक त्या गोष्टी त्याचा विचार करत नाही आहेत आणि लोकांना असं वाटतं की मग सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष कुठला आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस आहे. म्हणून राष्ट्रवादी अजितदादांच्या नेतृत्वात परवा आपण बघितलं की परतूरला माजी आमदार घेतली आणि प्रवेश केला. उद्याच्या अठ्ठावीस तारखेला माजी आमदार मोहनराव हंबर्डेचा प्रवेश आहे. अनेक लोक येत आहेत आणि सगळ्यांना असं वाटतं की अजितदादा दिलेल्या शब्दाचा पक्का नेता आहे, त्याच्यामुळे दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक काम करतात.
हे निश्चितपणे या ठिकाणी आहे. आज कृषी प्रदर्शन या ठिकाणी शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी घेण्यात आलं आहे. वेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले, त्यामुळे शेतकऱ्यांना एक नवीन एक मार्ग या निमित्ताने निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना त्यांच्या कार्यात मिळणार आहे. त्यामुळे आपल्या आपल्या सर्वांसाठी हा एक चांगला उपक्रम हा शिवजयंतीच्या समितीने या ठिकाणी निश्चितपणे घेतलेला आहे. धन्यवाद.
देगलूर शहरामध्ये पाहू शकता की शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस आज सतरा तारखे रोजी आज भव्य असं कृषी प्रदर्शन आज भरवण्यात आलं आणि याचे उद्घाटक कंधार लोहाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, देगलूर बिलोलीचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांच्या हस्ते आज भव्य असं कृषी प्रदर्शन उद्घाटन झालं आणि येत्या एकोण एकोणीस तारखेला भव्य असं शिवजयंती शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात येत आहे. आपण पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये भव्य दिव्य असं शिवजन्मोत्सव सोहळा आज साजरा करण्यात येत आहे. देगलूर शहराहून मी सय्यद समी, Meri Awaz News twenty four live, Deglur.
अपने शहर से जुड़ी हर खबर जानने के लिए जुड़े रहें Meri Awaz News twenty four live के साथ और Meri Awaz News twenty four को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें.